भारत माता की जय, अंकुश वाहुळकर अमर रहेच्या जयघोषात निघाली अंत्ययात्रा. सेना तुकडीच्या शोक सलामीनंतर शहीद अंकुश वाहुळकर यांच्यावर साश्रूनयनांनी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शहीद अंकुश वाहुळकर यांचे पार्थिव सिक्कीम येथून गुरुवारी छत्रपती संभाजीनगर येथे आणले असता तेथून सेनेच्या वाहनाने गुंज येथे सकाळी सहा वाजता आणण्यात आले. यावेळी घरासमोर शहीद अंकुश वाहुळकर यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या सेनेच्या वाहनात पार्थिव ठेवून गावातून शोभायात्रा काढण्यात आली. भारत माता की जय, शहीद अंकुश वाहुळकर अमर रहेच्या जयघोषाने गुंज गाव दणाणले. अंत्ययात्रा शेतात पोहोचल्यानंतर श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला. छत्रपती संभाजीनगर येथून झालेल्या महार रेजिमेंट सेनेच्या तुकडीने हवेत फैऱ्या झाडत शोक सलामी दिली. यानंतर शहीद अंकुश वाहुळकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सेनेचे अधिकारी, माजी सेना संघटनेचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी, हिंगोली जिल्ह्यासह वसमत तालुक्यातील व गावातील शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. Pratishodh न्यूजकरिता बालाजी पोळे, हिंगोली.